नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26 एप्रिल 2025 या तारखेचा आज दुपारपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाज, मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी गारपीट देखील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी वाऱ्यासह अचानक बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया, पण त्यापूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. येत्या 24 तासात वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रात अचानक वादळी पावसाची शक्यता 26 एप्रिल 2025 या तारखेला आज दुपारपासून ते रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर बंगालचा उपसागर ते महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये हलकीशी वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तर या स्थितीचा परिणाम येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये 26 एप्रिल 2025 या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला दुपारचा अंदाज जाणून घेऊया 26 एप्रिलचा. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या भागात वारे बघायला मिळणार आहेत दुपारनंतर आणि भारताच्या पूर्व भागामध्ये मात्र विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारच्या नंतर असणार आहे. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम तसेच जगदलपूर आणि भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला या बऱ्याच ठिकाणी भयंकर वादळी पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासूनच बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागामध्ये दुपारनंतर पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड इकडे गारपीटचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. पणजी, पारसे, म्हापसा वारे वाहतील आणि गोवा राज्याचा तसेच कर्नाटक राज्याचा परिसर वालपई, तिक्सा, गवाली, गुंजी, रामन, घागरा, मडगाव, कुसकुडे, रिवणा, जागवी तुफान वादळी पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर धामणे, बाची, बेळगाव, राणाकुंडे इकडे भयंकर पावसाचा अंदाज दुपारनंतरच बघायला मिळणार आहे. रामगड, चांदगड, अंबोली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच महापण कुडललाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवलीलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर आणि रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी भयंकर पावसाची शक्यता अजरा, नेसारी, आडदाला या भागात असून कुरणवाडी, संकेश्वर, रामलदाटी, चिकोडी, मुरगुड, निपाणी इकडे भयंकर पावसाचा अंदाज दुपारपासूनच बघायला मिळणार आहे. इस्पुर्ली, कागललाही जोरदार स्वरूपात राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, अष्टा आणि परोळा इकडे तुफान पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन, रत्नागिरी जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर सांगली, शिरळ तसेच देसिंग, कुची, नागज, तासगाव, अष्टा तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, तेलसंग हलका मध्यम असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात राहील. दागलपूर, बिलर, जतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नागज, कुची, खानापूर, विटा लगतचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह सांगली जिल्ह्याच्या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे कराड, कडेगाव आणि रामपूर, पलूस, नरसिंहपूर, इस्लामपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्यात इतर भागामध्ये दुपारनंतर ढगाळ स्थिती आणि वारे वाहतील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये राहील, जसे चिकोडी आणि मंगळवेढा, मारवाडे, शंग, झालकी, दुधानी इकडे दुपारनंतर हलका पाऊस आजूबाजूच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर इकडे ढगाळ वातावरण राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यास राहील. कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे ढगाळ वातावरण बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलक्या प्रमाणात पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काहीसा परिसर आणि धाराशिव इकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. मात्र लातूरमध्ये दुपारनंतर आणि धाराशिवमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली तसेच कळंब, मासा, तारकेबूम इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच कोंड, भाडा, औसा, खिंतोट आणि लातूर इकडे मध्यम स्वरूपात ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बाटंजी, किल्लर, निलंगणा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चिरांतपाल, लातूर रोड आणि तसेच अंबेजोगाई, घाटनांदुरा आसपासचा परिसर, बर्दापूर, बीड जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वडमुजुक, जळकोट आणि रावणकोला, उदगीर, मुरकी, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कंधार हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे भयंकर पावसाचा अंदाज कोंडलवाडी, धर्माबाद इकडे विजांच्या कडकडाटासह गारपीट बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता भोकर, तमसा, हिमायतनगर इकडे हलका मध्यम राहील. आटगाव, मरकेट, डांकी या भागातही मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा सर्वसाधारण दुपारनंतर बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली, यवतमाळ जिल्ह्याचा परिसर, पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागातील दुपारनंतर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट आसपासचा बहुतांश परिसर या भागातील हलका मध्यम पाऊस दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. आणि तसेच सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात बघायला मिळणार आहे? सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान सोलापूर, मोष्टी, नलदुर्ग, वलसंग, अक्कलकोट मध्यम स्वरूपात राहील. आणि लगेच परिसर बघितलं असता शंख, झालकी, सोलापूर आणि कुरुल, बिलाटी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर, धाराशिवलाही जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली, चंद्रपूर इकडे ठिकठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोल्हापूरला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मुंबई, ठाणे, नाशिक, पालघर, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ वातावरण राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरलाही ढगाळ वातावरण आणि वादळी वारे बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर इकडे ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. गडचिरोली, मोल, सावली, चामोर्शी, घोट या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रात कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे असून ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.